मित्रांनो, काही कारणामुळे डिप्रेशनमध्ये गेलेले लोक आहेत ना, ही जेव्हा डिप्रेशनमधनं बाहेर येतील ना, तर भरपूर लोक डिप्रेशनमध्ये जातील.
हॉटेलमध्ये जमा केलेली आयडी हा तर फक्त पुरावा आहे आणि शरीराची भूक फक्त मुलांनाच नसते. थोडं कडू आहे पण सत्य आहे.
तोल सारा जगाचाही तो सावरी राहतो धोमनी या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मा बालका.
प्रेमासाठी कधी हट्ट करताच आला नाही. एका महापुरुषाप्रमाणे तिच्या प्रत्येक निर्णयावर होकार दिला. तिला कधी विचारू शकलो नाही की तुला का लांब व्हायचं माझ्यापासून, तुला का नाही प्रेम झालं माझ्यावर, माझं काही चुकतंय का, माझा स्वभाव पटत नाहीये का, मी काही चुकीचं केलंय का, तुला हर्ट केलंय का? ही सगळी प्रश्न मलाच पडतात आणि याची उत्तरही मलाच सापडतात. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव हे की ही सगळी उत्तरं बरोबर असतात. कधी कधी तर वाटतं ना काहीतरी तिला असं बोलावं की सगळं संपून जाईल, म्हणजे मी मोकळा आणि ती सुद्धा. पण जे कधी सुरूच झालं नाही ते संपवायचं तरी कसं ना.
काय रे साई, ते एकटा काय करतोय?
काय नाही रे बाबा, असंच उभा आहे.
तुला असं नाही वाटत साई, तू चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केलंय?
वाटायला तर लागलंय बाबा आता मला पण एक.
नको टेन्शन घेऊ रे भाई, तुझ्यावर प्रेम करणारे ना भरपूर जण आहेत.
कसं आहे ना भावा, कोणतरी मला मिळवण्यासाठी तडपत राहिला आणि ज्याला मी भेटलो तो दुसऱ्यांना शोधण्यात व्यस्त राहिला.
वफा में बेवफाई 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 भी है.
आमच्या डोक्यात कधीच कुठल्या पोरगीचा टाइमपास करण्याचा विचार आला, कारण आम्हाला पण माहिती आहे आपल्या मागं पण एक बहीण आहे.
खूप प्रेम केलं होतं, स्वप्नही बघितले होते, पण सगळे स्वप्न अशी तुटले जशी काय एखादी काचच फुटले.
जर आयुष्यात तुम्हाला एखादी गोष्ट परत पाहिजे असेल तर तुम्ही काय मागाल? कमेंट करून नक्की सांगा. आमच्या जवळ पण कोणी आमच्या भावना समजून घेणारी व्यक्ती असती तर आम्ही पण स्टोरी आणि स्टेटसद्वारे आमचं दुःख व्यक्त केलं नसतं. खूप गोष्टी तुला सांगायच्या राहिल्या आहेत. चल, तू बोलती तर नसेल केलं प्रेम, जरी कधी तुला वाटलं तर ये परत, तुला घेतलेले कानातले तुला द्यायचे आहे.
काही काही मुलींना फार सोपं वाटतं एखाद्याला प्रेमात पाडणं, त्याच्यासोबत सिरियस रिलेशन आहे असं ऍक्टिंग करणं आणि ऐन टायमाला टाइमपास करून त्याला सोडून देणं. यांनी पोरींना असं वाटतं की यार म्हणजे आपण किती कूल आहे, आपण कोणाला पण चुत्या बनवू शकतो किंवा आपण नाही का कोणासोबत पण चिटिंग करू शकतो. पण नाही, लक्षात ठेवा, तुम्ही अशा पोराचा विश्वास तोडताय ना जो खरंच खऱ्या अर्थात तुमच्यावर प्रेम करायला लागला होता, ज्याला फक्त तुम्ही पाहिजे होतं ना तुमचं शरीर. आणि कर्माचं फळ एवढं बेकार येतं ना, एवढं बेकार फिरून येतात ना कर्म आपल्या आपल्यावरतीच, की नंतर कुठे जावं आणि कुठे नाही हे समजत नाही. काय नाही, तो बिचारा त्रासात आहे, तो लवकरात लवकर मूव्ह ऑन होईल, तो लवकर लवकर त्याच्या लाईफमध्ये काही गोष्टी शिकल. पण तुझं काय, तू कुठे पळणार कर्मांपासून? ऐक ना मयुरी, बोल ना. तू नेहमी नेहमी मुलांची बाजू घेतेस ना, ते अगदी बरोबर आहे बरं का. का असं? कारण ते खरंच खूप त्रास सहन करत असतात. बरोबर आहे, कोणाला तरी समजलं. नाहीतर आहेत काही मुली ज्या विरोध करतात, का बरं सारखी मुलांची बाजू घेत असते काय? बरोबर.